राम राम मंडळी, the great buffalo YouTube चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला घेऊन आलो आहे मालेगाव गाय बाजार. आज एकोणतीस मार्च, तर हा शुक्रवारचा बाजार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ज्या काही गायी विकल्या जातात त्या इथं येतात, इथून गाडीमध्ये भरल्या जातात. तुम्ही बघू शकता सर्वात जास्त एच एफ गाई वगैरे येतात या बाजारामध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता. अगं आत्ता घेतली का? कितीला घेतली? एकोणसत्तर हजार. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही आत्ताच घेतला गेली गाय एकोणसत्तर हजारला. या सर्व घेतल्या गेलेल्या गाई आहे. तर मित्रांनो, ही पण गाभण आहे. किती महिन्याची भाऊ? साडेसात महिन्याची. काय किंमत सांगितली याची? बत्तीस हजार. कमी जास्त होऊन जाईल ना? तर मित्रांनो, ही पण मालेगाव गाय बाजारमध्ये आली आहे, गाभण आहे. किती महिन्याची भाऊ? साडेसात महिन्याची. तर मित्रांनो, हिचा बी व्यवहार चालू आहे. मित्रांनो, ही पण जनलेली आहे. हिला आहे गिर कारोड आहे खाली, हिच्या खाली पण कारोड आहे, दोघं खाली कारोड आहे, तुम्ही बघू शकता.
बाजा खाली
प्युअर दर्शी आहे. भाऊ दोघं जनले आहे का रे? किती दिवसाच्या जनलेले?
आई पंधरा वीस दिवसाची, ती सतरा दिवसाची.
पंधरा ते सतरा दिवसाचे. भाऊ नाव काय तुझं?
ऋषिकेश माणिक गांगुर्डे.
कुठले आहे भाऊ तुम्ही?
कंदानं जोड ग.
कंदाना झोडग्याचे. तर मित्रांनो बघू शकता झोडग्यावरनं आल्या आहे गाई विकायला, दोघं जनलेले आहे.
वासरू फुल
राम काका, काय जनलेली काही? किती दिवसाची? किती दिवसाची? तीन दिवस. काय किंमत आहे काका याची? ऐंशी हजार. कमी जास्त होऊन जाईल ना?
चौदा लिटरची.
चौदा लिटर दुधाची बोली राहील का? मित्रांनो, हिचा व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता.
रोखोक पैसा उधार नाही.
चौदा लिटर दुधाची बोली आहे. आज थोडं पावसाचं वातावरण पण आहे, म्हणजे पडलाच आहे सकाळी.
तुझरी व्यापारी येते. लो इधर चैनल बनाओ, इधर देखो चैनल करा लो.
भैया कितने महीने की है? आठ महीने की. क्या बोला भैया इसका?
इसके पंचवीस चालीस बोलने के.
कम ज़्यादा हो जाएंगे. तुम्हारा नंबर बोल दो ना एक बार.
निन्यानवे इक्कीस तेहतीस एक्कावन्न साठ.
निन्यानवे इक्कीस तेहतीस एकावन्न साठ. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, बा गरीब वगैरे. आठ महिन्याची गाभण आहे. मित्रांनो, आत्ता जंदूर आली मार्केटामध्ये, तुम्ही बघू शकता. गिरगाय आहे. तर मित्रांनो, हिचा व्यवहार झाला आहे. बेचाळीस हजारला हिचा व्यवहार झाला आहे. तुम्ही बघता आज पूर्ण एच एफ गाई आहे, गिरी गाय काय थोड्याच आहे.
काय वीस लिटर दूध गाय वीस लिटर
तर डिलिव्हरी
हो गया, हो गया, क्लियर हो गया. गाय उठा दो और
मित्रांनो, याचा व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता. व्यवहार चालू आहे आता. गावरान पण आहे.
नाही नाही, मालक मालक वस्तू पहा, थंडी पाय जर उठा तर देऊ नका.